आज आपण हा जयंती महोत्सव आणि त्याचबरोबर त्यांच्या जन्मशताब्दीचा शतकपूर्तीचा शताब्दी साजरी आपण करतो आहोत. आदरणीय येथे माननीय मुख्यमंत्री महोदय आलेले आहे सिद्धरामय्याजी, त्यांचं आलेल्या सर्व पाहुण्यांचं मी येथे स्वागत आपल्या सर्वांच्या वतीनं येथे करतो आहे. हा जयंती महोत्सव आणि त्याचबरोबर शताब्दी महोत्सव या दोन्ही विभूतींचा खरं म्हणजे यशवंतराव चव्हाण साहेबांनी एक दिशा महाराष्ट्राला दिली आणि त्यांनी ज्या या राज्यामध्ये काही जे निवडले, हिरे निवडले, मानकं निवडले आणि त्यांना एक संधी काम करण्याची दिली आणि त्याच्यातून त्यांनी महाराष्ट्र घडवण्याकरता मोठं पाऊल टाकलं. असे यशवंतराव चव्हाण साहेबांचे अत्यंत जवळ असणारे आणि त्यांना कायम म्हणजे त्यांच्या नेतृत्व मान्य करून काम करणारे असे आदरणीय डॉक्टर अण्णासाहेब शिंदे की ज्यांना खासदारकीचं तिकीट पंतप्रधान त्यावेळेचे पंडित जवाहरलालजी नेहरू यांनी दिलं आणि सातत्यानं शेती विषयामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये देशामध्ये त्यावेळेस शेतीच्या क्षेत्रात खूप अडचणी होत्या, अन्नधान्याच्या अडचणी होत्या, त्या सोडवण्याकरता त्यांनी काम केलं. महत्त्वाचं काम, योगदान हे डॉक्टर अण्णासाहेब शिंदे यांचं राहिलेलं आहे. त्यांनी जे काही इथं कार्यकर्ते त्यांचे होते, सहकारी होते, त्यामध्ये तीर्थरूप भाऊसाहेब म्हणजे दादांचा सुद्धा सहभाग होता. एकत्र त्यांनी जी लढाई महात्मा गांधींच्या नेतृत्वाखाली सुरू झाली होती ब्रिटिशांच्या विरुद्ध, त्यामध्ये त्यांनी भाग घेऊन त्यावेळेस 42च्या चळवळीमध्ये कारावास सुद्धा दोघांनी एकत्र भोगला. त्यात PV Kadu Patil होते, PG Bhangare होते, धर्माजी पोखरकर होते. त्यानंतर बाहेर आल्यानंतर एक ही जी कामाला लागलेली अशा पद्धतीनं आज विभाग बदललेला दिसतो, हा परिसर बदललेला दिसतो, परंतु त्यामध्ये मोठा वाटा हा यशवंतराव चव्हाण साहेबांचा आहे, वसंतदादा पाटील साहेबांचा आहे, वसंतराव नाईक साहेबांचा आहे. यांची साथ सातत्यानं यांना मिळाली आणि त्याचा परिणाम महाराष्ट्र बदलला, तसा संगमनेर तालुका हा सगळा परिसर बदलला. आणि म्हणून त्यांचं योगदान जे आहे ते योगदानाची एक आठवण करण्याचं काम, त्या स्मृती जपण्याचं काम, त्यांच्यापासून प्रेरणा घेण्याचं काम हे आपण सर्वजण या दिवशी करत असतो. आणि म्हणूनच आज आदरणीय सिद्धरामय्याजींना विनंती केली, माननीय HK Patil साहेबांना विनंती केली, सांगितलं, त्यांनी ही सगळं काही बरोबर आयोजन करून दिलं आणि आज महाराष्ट्र कर्नाटकचे सन्माननीय मुख्यमंत्री आपल्यामध्ये येथे आलेले आहेत. या कार्यक्रमामध्ये आदरणीय चेन्नीथालाजी आलेले आहेत, ते आता प्रभारी आहेत काँग्रेस पक्षाचे, अत्यंत महाराष्ट्राला चांगले परिचित आहेत, कारण पूर्वीपासून महाराष्ट्राशी त्यांचा संबंध खूप चांगला राहिलेला आहे. या कार्यक्रमामध्ये दोन आणखी एक व्यक्तिमत्व आम्ही बोलवले आहे. एक आहेत भास्करराव जाधव, जे शिवसेनेचे नेते आहेत. विधानसभेमधले त्यांचे भाषणं तुम्ही सगळ्यांनी ऐकलेत आणि त्यामुळे अनेकांची अपेक्षा होती की भास्करराव जाधव मोठे नेते आले असते, पण म्हणलं भास्करराव जाधवांना ही संधी आम्ही देण्याचा प्रयत्न केला, ते आपल्यामध्ये उपस्थित आहेत.
आणि त्याबरोबर जितेंद्र आव्हाडजी सुद्धा येथे उपस्थित आहेत. जितेंद्र आव्हाड हे भाषणाकरता प्रसिद्ध आहेत. दणदणीत भाषण हे वैशिष्ट्य त्यांचं राहिलेले. तत्वज्ञान विचार याच्याशी बांधिलकी कायम सातत्यानं ठेवण्याचं काम ते केलेलं आहे. आणि या बांधिलकी जपता जपता कधी कधी थोडंसं होतं इकडं तिकडं, त्यामुळे बोलून गेले ते आणि त्यांनी खेद व्यक्त केला, विषय संपला, विषय राहिलाय कुठं. मग असाच हिशोब करीत बसायला लागलं तर कोण काय बोललं होतं, कधी बोललं होतं, असं जर विचार केला तर त्यांना नाव ठेवणारे खूप अडचणीत येऊ शकतात. ही वस्तुस्थिती आहे, हे नाकारता येणार नाही. परंतु <laughs> पण विचार म्हणून जे काम करणारे, एकनिष्ठ, भक्कम एकनिष्ठ विचाराबरोबर राहणारे, अनेक प्रलोभन आल्यानंतर सुद्धा न जाणारे हे भास्करराव जाधव आणि जितेंद्र आव्हाड हे आपल्या पुढे मुद्दा मानलेले आहेत. मी पृथ्वीराज चव्हाण साहेब तर हे आपल्या कुटुंबातले आहेत, आजचे अध्यक्ष आहेत, मुख्यमंत्री म्हणून असेल नाही तर त्या कधी असले तरी कायम संगमनेर आपल्या सगळ्यांना प्रेम करणारं हे व्यक्तिमत्व आजचे अध्यक्ष म्हणून इथे आहेत. इथे आम्ही 3 पुरस्कार आपण देतो आहोत. एक आदरणीय उल्हासदादा पवार, तर महाराष्ट्रातलं विचार जपणारं, तत्वज्ञान जपणारं, तत्वज्ञानाला ताकद देणारं आणि अत्यंत सुंदर पद्धतीनं इतिहास सांगणारं आज कोण व्यक्तिमत्व असेल तर ते उल्हासदादा आहे, ते तुम्हाला सांगतो. एक पुरोगामी विचाराचं आणि एक आदरणीय व्यक्तिमत्व महाराष्ट्रातलं. आज महाराष्ट्रामध्ये आदरणीय व्यक्तिमत्व कोण, ज्येष्ठ व्यक्तिमत्व कोण, तर दादांचं नाव आमच्या सगळ्यांच्या पुढे येतं, ही वस्तुस्थिती आहे. त्यांचा सन्मान आपण करतो आहोत. इथे अशोकरावजी जैन इथे आलेले जैन उद्योग समूहाचे. खरं म्हणजे आपल्याला जैन पाईप तेवढा माहिती आहे, परंतु शेती करता आणि शेतकऱ्याकरता आदरणीय भंवरलाल जैन यांनी, त्यांना भाऊ मानतात, त्यांना मोठे भाऊ, हे छोटे भाऊ, त्यांनी किती काम केलेलं आहे हे प्रत्यक्ष पाहिल्याशिवाय समजत नाही. आणि आपण जैन हिल पाहिली आणि तिथं सातत्यानं चाललेलं काम त्यांचं पाहिल्यानंतर एखादं व्यक्तिमत्व उद्योग व्यवसायामधून कसं परिवर्तन घडून आणतं हे आपल्याला पाहायला मिळतं. आणि महत्वाचं मी हेही सांगेल की भंवरलालजी जैन भाऊंचं महात्मा गांधीवर श्रद्धा होती म्हणून सर्वात सुंदर स्मारक देशातलं हे जैन हिलवर महात्मा गांधींचं पाहावयास मिळतं. त्यांचा सन्मान आपण करतो आहोत. त्याचबरोबर आमचे मित्र आहेत PN Patil साहेब, आमदार आहेत, परंतु कोल्हापूरचे आमदार आहेत, अनेक वेळा आमदार झालेले आहेत, परंतु त्यांनी चालवलेलं साखर कारखाना, त्यांची चालव सुतगिरणी त्यांची, त्याचबरोबर त्यांची स्वतःनी बँक आणि जिल्हा बँक या सगळ्या माध्यमातून कोल्हापूर जिल्ह्यातल्या सर्वसामान्य माणसाकरता सातत्यानं सहकारातून काम करणारं असं एक आदरणीय व्यक्तिमत्व आज ते आहे. आणि अशा ह्या तिघांचा सन्मान सुद्धा आज आदरणीय डॉक्टर अण्णासाहेब शिंदे आणि तीर्थरूप भाऊसाहेबांच्या या स्मृती दिनाच्या निमित्तानं त्यांच्या नावाचा पुरस्कार देऊन आपण करतो आहोत. आलेल्या पाहुण्यांचं सर्वांचं पुन्हा एकदा मी स्वागत करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.